खालील जमीन धारण्यानुसार प्रति हेक्टरी वीस हजार रुपये याप्रमाणे प्रोत्साहनपर राशी म्हणजे बोनस देण्याचा निर्णय केलेला आहे. मागच्या वर्षी वीस हजार दिला होता, याही वर्षी आम्ही वीस हजार रुपये बोनस.
मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Kisan Raja YouTube चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. पीक विमा दोन हजार पंचवीस चे पैसे जमा होण्यास सुरुवात. शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याचे पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. काय आहे लेटेस्ट अपडेट? पीक विमा अतिवृष्टीची यादी जाहीर झालेली आहे. आज तीन बँकांमध्ये हेक्टरी पस्तीस हजार ते सतरा हजार रुपयेपर्यंत पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. कोणत्या जिल्ह्यांमध्ये काय निकष आहे, कशा पद्धतीने पैसे जमा झाले आहे, याविषयीचा लेटेस्ट अपडेट घेऊन आपण आलेला आहे. बघा, नांदेड जिल्ह्यामध्ये विविध पिके आहे, मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे, दिलासादायक अपडेट अपेक्षित आहे. लातूर परभणीमध्ये पन्नास ते पंच्याहत्तर टक्के पंचवीस हजार पर्यंत अपेक्षित आहे. छत्रपती संभाजीनगर पीक विम्याचे वितरण अपेक्षित आहे. विदर्भामध्ये पन्नास टक्केपेक्षा जास्त, यवतमाळ असेल, बुलढाणा असेल, अमरावती असेल, अकोला वाशिम असेल, नव्वद पेक्षा जास्त मंडळे प्रभावित आहे. उर्वरित चौतीस जिल्हे टक्केपेक्षा जास्त जिल्हे जे आहे या सर्वांचे अपडेट आपण घेऊन आलो. छत्रपती संभाजीनगर लवकरच नुकसानीचा अहवाल प्रशासनाकडे जाहीर होणार आहे. पीक विम्याचे वितरण अपेक्षित आहे. अहिल्यानगरमधील विविध पिके आहे. मागील वर्षाप्रमाणे यावर्षी पाच वर्षापेक्षा जास्त पीक विमा वाटप आहे. बीडमध्ये सोयाबीन, कपाशी भरपूर पीक विमा मिळण्याची शक्यता आहे. सत्याऐंशी मंडळे आहे. हिंगोलीमध्ये पन्नास टक्केपेक्षा कमी पंचवीस हजारपर्यंत अनुदान अपेक्षित आहे. जालना सोयाबीन कापूस ऐंशी टक्के नुकसान नोंदवलेले आहे, पंचवीस हजार ते तीस हजार. धाराशिव सोयाबीन कापूस पंच्याहत्तर टक्के नुकसान, पंचवीस हजार ते तीस हजार रुपये. हिंगोली सोयाबीन कापूस सुधारित अंतिम आणेवारी पन्नास टक्केपेक्षा जास्त आहे. आपण बघितलं आहे की कोणत्या जिल्ह्यामध्ये कशानुसार आता पीक विम्याची वाटप सुरू होणार आहे. सर्व शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. कोणत्या जिल्ह्यामध्ये कशी वाटप होणार याची लिस्ट आलेली आहे आणि किती पीक विमा वाटप होणार हे सुद्धा आपण आता बघणार आहोत. गेल्या काही दिवसापासून शेतकरी वर्ग प्रतीक्षेत होता, पीक विम्याची यादी कधी येणार, पीक विम्याची आकडेवारी कधी येणार. आता ही प्रतीक्षा संपलेली आहे. संपूर्ण जिल्ह्यांमध्ये अहिल्यानगर असेल, अमरावती असेल, वाशिम असेल, यवतमाळ असेल, बीड असेल, हिंगोली असेल, अकोला असेल, वर्धा असेल, परभणी असेल, जालना असेल, बुलढाणा असेल, राज्यामध्ये सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता पीक विम्याचे पैसे येण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. सरकारने दिलेल्या अपडेटनुसार प्रधानमंत्री फसल बीमा योजनेअंतर्गत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती लवकरच पीक विम्याचे पैसे जमा होणार आहे. कोणत्या तालुक्यात किती पैसे येणार आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये किती कशी पीक विम्याचं वाटप आहे हे अपडेट बघण्यासाठी चॅनलला नवीन असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. प्रधानमंत्री फसल बीमा योजना ही सरकार, केंद्र सरकार आणि राज्य सरकारची एक महत्वाकांक्षी योजना आहे. या योजनेच्या अंतर्गत शेतकऱ्यांसाठी संरक्षण म्हणजे जर नैसर्गिक आपत्ती जर काही आली तर त्याच्यासाठी नैसर्गिक संरक्षण दिलं जातं. मग ही नैसर्गिक आपत्ती कोणती असते? अतिवृष्टी असेल, पूर असेल, त्यानंतर जाळ असेल, या सर्व अतिवृष्टीच्या किंवा आपत्तीजनक परिस्थिती आहे. मग आता ही आपत्तीजनक परिस्थिती आल्यानंतर सरकार पंचनामे नोंदवत असतं. जसा पंचनामा नोंदवला असेल प्रत्येक जिल्ह्यानुसार आपण बघितलं, काही ठिकाणी पन्नास टक्के नुकसान सोयाबीन कापूसचं आहे, काही ठिकाणी पंच्याहत्तर टक्के नुकसान आहे, काही ठिकाणी नव्वद टक्के नुकसान झालेलं आहे. मग हे काय जे वेगवेगळे मंडळ आहे या मंडळांच्या मार्फत हे नुकसान नोंदवलं जातं. म्हणजे जे काय प्रभाग आहे या प्रभागांनुसार सरकारने सतरा हजार ते पंचवीस पस्तीस हजारापर्यंत काही ठिकाणी मदत जाहीर केलेली आहे. आता ही मदत सरकारने एन डी आर एफ असेल किंवा इतर जे काही निकष असेल हे निकष लावून महसूल मंडळांच्या आधारातून घेतलेला डेटावर बसून घेतलेला आहे.
आता याचे पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. पीक विमा दोन हजार पंचवीस शेतकऱ्यांच्या खात्यावरती लवकरच जमा होण्यास आपल्याला दिसणार आहे. गेल्या काही दिवसापासून शेतकरी वर्ग प्रतीक्षित होता, आता हा सरसकट पीक विमा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं की जे काही शेतकरी वर्ग आहे हा प्रतीक्षित होता की पीक विम्याचे पैसे कधी जमा होणार, पीक विमा लवकरात लवकर जमा होणार आहे. परंतु आता ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती अजूनही पीक विमा जर जमा झालेला नसेल तर याची यादी संपूर्ण अपडेट चॅनलच्या माध्यमातून आपण रोजच्या रोज घेऊन येत असतो. P M F B Y हा संकेतस्थळाच्या माध्यमातून आपण ही पीक विम्याची यादी जाहीर केलेली आहे. पीक विमा संदर्भातील लेटेस्ट अपडेट असतील, सरकारी जी आर असतील, अतिवृष्टी अनुदान असेल, यासारख्या गोष्टींवरती आपण शेतकऱ्यांसाठी मदत म्हणून ही माहिती देत असतो. जर आपल्याकडे अजूनही पीक विम्याची यादी आलेली नसेल तर P M F B Y पोर्टलवरती जाऊन आपली नोंदणी आहे का नाही ते चेक करायचं आहे किंवा आपल्या जवळच्या कृषी मंडल, कृषी विस्तार अधिकाऱ्यांकडे याची आपण तक्रार करायची आहे. जर पीक विम्याचे पैसे अजून आले नसतील तर महसूल विभागाकडे आपण आपली तक्रार करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.